देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले, यापेक्षा आणखी काय देणार देव? नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? पुन्हा एकदा आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं सर्वांना स्वागत आहे. मी तुमचं नितीन चव्हाण. तर मंडळींनो, सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही, अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यात सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले, यापेक्षा आणखी काय देणार देव? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबरा या हो, स्वामी मला भेट द्या हो.
व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देऊ विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
माऊली वटवृक्षातळी स्वामी माऊली.